हो.
सुरू केलं. भारत.
भारत लक्ष्मण हावरे.
सर, गाव तुमचं?
अर्जुन.
अर्जुन सोड. आणि तुमचा तालुका?
मोहोळ.
मोहोळ, जिल्हा सोलापूर. सर, तुमचा आजार काय होता?
मला पित्ताचा त्रास होत होता. आणि <clears throat> गाठी होती अंगात.
सोडा, काढा ते गुंडे.
गाठी आणि गुडघा दुखत.
हा, गाठ इथं अशी गाठ एवढी होती, बरोबर आहे?
गाठ.
आज ती गाठ पूर्णपणे आपण बघू शकता. गाठ तुम्हाला दिसती का कोणाला?
नाही. गाठ मोबाईलमध्ये आहे.
पूर्णपणे गाठीचा आम्ही फोटो काढून ठेवायला लावलेला मी तिला. हे गाठ पूर्णपणे जीर्ण झाली सर. जर तुम्ही ऑपरेशनला गेला असतात तर ऑपरेशन सांगितलं होतं का नाही तुम्हाला?
सांगितलं.
हे गाठीचं ऑपरेशन सांगितलं होतं. आपली गाठ आपण आपल्या कमी 2 महिन्यात सर, हा आपल्या समोर अनुभव आहे. दुसरा आजार काय होता? गुडघ्याचा.
गुडघाला दुखत होता. चालूच येत नव्हतं सकाळी.
बघा, गुडघ्याचा आजार आहे तो, गुडघ्याचा आजार पण बरा आहे.
हा दुखतच नाही कसं काय काम.
काय केलं सर, तुमच्या समोर उदाहरण आहे सर. तुमच्या मनापासून धन्यवाद. आपण असंच आयुर्वेदाचा अनुभव घेत राहावा आणि तुमचं असंच आरोग्य तुम्हाला मिळत राहावं एवढी सदिच्छा. आणि या ठिकाणी आज सगळेच जण या ठिकाणी.